घरी त्याला कुणीच नाही नेहमी
काय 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 चाललंय काय? बर, लाव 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 लाव. गुड मॉर्निंग मित्रांनो सर्वांना. सकाळ सकाळ चाललंय नटापटा, कारण आम्हाला जायचं आहे एका हॉटेलच्या उद्घाटनाला. तर अकरा वाजता पोहोचायचं आम्हाला. इथं इंदापूर तालुक्यामध्ये बेलवाडे म्हणून गाव आहे, त्या दिवशी मी एक रील पण टाकली होती, तिथं जायचं आहे. तर उशीर झाला, अकरा वाजता पोहोचायचं, साडे दहा घरीच वाजलं. तर आम्हाला जायला एक अर्धा पाऊण तास तरी लागेल. आणि पिहू पिहू लिपस्टिक लावून कशी करत होती माझी बघा, लिपस्टिक लावली तिने. आणि हे का
कशी करत होती का?
हा पूजाचा बघून करत होते. अगं माझं बाबू मोठं झालं बाबू.
अरे ढिंगा पुंगा, ए पुंगा,
चाप कसा लावलाय तिला आवरायचं तुझं तिला तर
होय,
कृष्णाला दादाला
काय करती काय करती
काय नाही करत म्हणा मी बदू जिमी लावून तिला लावाय लागते.
काय लागते पिऊ?
लाली लावते म्हणा लाली.
लाली इथं इथं मम्मी काय करते बघ.
हम्म. लाली लावते म्हणा मम्मी.
लाली कर बरं तिथं अशात असं
हम्म, लाली. कंकवा द्यावं.
कर कर ना. काय फोटो काढच का पिऊ तुझा? पिऊ तुझा फोटो काढच का?
एवढ्या कसं कसं जसं जसं मोठं होईल तसं तसं नाटके करतंय जास्त पिवड्या.
बदूचा
Okay, I am ready to go, I am ready to go.
पिवडे सर आता बाजूला.
चलो.
मला शॉपिंग करायची आहे मित्रांनो, कारण बऱ्याच दिवस झाले मी शॉपिंग केली नाही पूजासाठी. पूजासाठी शॉपिंग करायची आहे मला
नाही पुण्याला जाणार आहे म्हणा मी.
शॉपिंगला. माझ्या बरोबर आता कोण कोण येते बघा, पिहू, कृष्णा, पूजा, शंभू आणि आप्पा. अख्खं घरदारच चाललंय. आप्पा म्हणले मी पण येतो, म्हणलं चला ठीक आहे. कृष्णा काय मागं लागला, पिहूला न्यायचंच होतं आणि शंभूला तर न्यावं लागतंच. आणि ए चला की काय तुला आहे न ग वय काय
पप्पा पिऊ म्हणली टकलू या.
आप्पा चला काय जाऊ का शंभू, चल की चल की का. ए पूजा माग बस, आपाला बसू दे पुढं.
भया आपा.
आप काय डिहरी का डिहर कांड काय आलंय ते एवढं मोठं? हा
पोरांच्या जीवापासून खातोय,
हा, जीवावर बसून खाताय का आता काम?
पोरांच्या जीवापासून खायचं, अजून दोन चार वर्ष की मरायचं.
हम्म, होय
ए काच उघडा पडेल.
का? होय हो, आपाचे लयच का गाड्या बिड्या थांबवायला लाव नका आपा, उलट्या बिलट्याचं तसलं काय.
किती लांब
Your route avoids a road closure in three hundred.
काय नाही, जवळ आहे, अडीचशे Kilometre.
थांब, मला गाडी यायला
Turn right onto Janta Raja Road, then
का
म्हणजे मी गाडी येतो ना माग माग.
turn right.
अडीचशे किलोमीटर आहे आपा, संध्याकाळी पाच वाजणार जायला आपल्याला.
आई मी दाखव.
अशी ना अशी गाडी करू नको.
नाही. वा वा वा, किती मस्त वातावरण झालंय सकाळ सकाळ. आपण आता सध्या पोहोचलोय अं, कुठे? काटेवाडी. काटेवाडी ते इंदापूर तालुक्याचे आमदार अं, भरणे मामा ते सुद्धा येणार आहेत या कार्यक्रमाला. तर चला बाबा, सरळ कुठे येतोय?
उपस्थित राहत आहेत. अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं ते सन्माननीय पांडुरंगजी वाघमारे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनास्वी सहर्ष स्वागत. मी सन्माननीय पांडुरंगजी वाघमारे यांना विनंती करतोय, आपण समोरच्या बाजूला स्थानपन्न व्हायचं आहे. त्यांचे लाडके सुप्रसिद्ध कलाकार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, सन्माननीय आमचे पांडुरंगजी वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत.
vlog टाकाय.
सपत्नीक आमचे पांडुरंगजी वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी मनस्वी स्वागत. ज्ञात अज्ञात अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहतात.
चलिये, जसं की तुम्ही बघितलं आपण हॉटेलच्या उद्घाटनाला आलोय.
ऑल इंडिया
हॉटेल तुळजाई इंदापूर बारामती या रोडला आहे, संसरच्या पुढं.
पॅन्थरचे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय
तर त्या ठिकाणी आता सध्या थोड्याच वेळात उद्घाटन होणार आहे.
विजय पवार साहेब यांचे या ठिकाणी आगमन आहे.
तोपर्यंत आपण काय करूया, हॉटेल बघूया कसं आहे ते यांचं, म्हणजे बैठक व्यवस्था असेल.
ओमखोळे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि हा माझा खास मित्र गणेश, तुम्ही बघितला असेल कधी माझ्याबरोबर.
त्यांचं मनस्वी सहर्ष स्वागत.
गणेश स्पेशल मटन डवारा आहे का?
हो, स्पेशल डबा.
रमेश काका या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय अजितजी कपाळ यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
स्पेशल मटन डवारा, ठीक आहे. आणि या कार्यक्रमाची खास उपस्थिती म्हणजेच आपल्या इंदापूर तालुक्याचे आमदार, अं, जसं की मी मागाशी तुम्हाला सांगितलं, भरणे मामा येणार आहेत.
त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.
अं, त्यांच्या उपस्थिती झाली की उद्घाटनास सुरुवात होणार आहे. तोपर्यंत आपण बघून घेऊया हॉटेलचा नजारा.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय सुधीरजी पवार यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
महाग जागा सगळं
त्यांचे या म्हणूनच म्हटलं जातं ज्ञानदेव हॉटेल तुळजाई यांचे या ठिकाणी आगमन मनस्वी सहर्ष स्वागत.
त्यांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपलं स्वतःच एक अस्तित्व निर्माण केलं आणि ज्यांना खरं तर आवाजाचा जादूगार म्हटलं जातं ते सुप्रसिद्ध कलाकार सन्माननीय पांडुरंगजी वाघमारे यांना विनंती करतोय, आपण आमच्या तुळजाई हॉटेलच्या या मान्यवरांसाठी एकदा आवाजाची झलक, आमच्या खास या मान्यवरांसाठी पांडुरंगासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. धन्यवाद. मी पांडुरंगाला विनंती करतोय आपल्या आवाजाची शैलीतून आमच्या मान्यवरांशी आपण संवाद साधायचा आहे.
गंगे, अगं तुळजाई हॉटेल म्हणता म्हणता ते हेच का हॉटेल? <laughs> अगं बाबा, किती चांगली माणसं आल्या तिथं. बाबा तेल लावून आला का काय तुम्ही? आ? <laughs> धन्यवाद. त्यानंतर निळू फुले. तुमच्या आईची कोंबडीच कटलं तुमच्या मायला सगळे बागायतदार दिसतात. धन्यवाद. मित्र, मेरे प्यारे देशवासियों, मैं मैं आप लोगों से एक बात कहना चाहता हूं. धन्यवाद.
झालेले आणि खऱ्या अर्थानं शेतकरी हॉटेलचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झाला.
प्लेटा लावल्या तर हरकत नाही. त्यामुळं तुम्ही एकदा तुमची जाहिरात तुम्ही तुम्ही करा.
Pandurang Waghmare यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. माईची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय मामांच्या शुभ हस्ते Pandurang Waghmare यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
फायनल मित्रांनो, उद्घाटन झालेले. बर्वे मामा पण आले होते, आपला सत्कार पण झाला आणि उद्घाटन पण झालं. गणा, बेस्ट ऑफ लक तुझ्या हॉटेलसाठी.
ठीक आहे, चला.
ठीक आहे, तर चला आता जाऊया, आपल्याला जायचं प्रॅक्टिससाठी आपल्या शोच्या करमाळ्याला.
तुम्ही एकदा क्वालिटी बघायला.
हो नक्की नक्की. श्रावण संपवला, श्रावणात खात नाही माहिती आहे तुला.
तेच की क्वालिटी बघायला एकदा श्रावण संपल्यावर.
ओके. रात्रीच्या जवळजवळ साडे अकरा वाजले. किती वाजले का?
अकरा एक.
अकरा एक वाजल्यात. झोपली होती पूजा. आज होती दहीहंडी, मी काय गेलो नाही, पण खतरनाकपैकी गर्दी बिर्दी होती, लांबनच गर्दी बिर्दी बघितली आणि पूजा बघून आले तेवढा. तू बघितली ना दहीहंडी?
काय नाही बाया, आपा म्हणल्या बाया नाच, बाया नाचतात.
बाया नाचतात होय.
हा.
बाया काय दहीहंडी, कृष्णाची दहीहंडी आणि बाया कशाला नाचत काय म्हणजे चांगला कार्यक्रम घ्यायचा सुसंस्कृत, पण तसं नसतं. डीजे बीजे लावून खतरनाक
आत्या म्हणल्या बारी बारी नाचतात पुरी.
<laughs> भारी भारी नाचतात.
किती पुरी ती बी मोजलं किती आहे तू आत्या?
किती पोरी होत्या गाय नाचायला?
पाच सहा जण होते.
पाच सहा जणी होत्या.
पाच सहा होत्या. ही एकाच चौकात आहे, तर बारामतीत बऱ्याच प्रत्येक चौकात असं असतं.
दोन दोन चार चार गाण्यावर नाचायचे.
असू दे, तू ती ती त्यांची कला दाखवतात, तुझ्या काय पोटात दुखलं आता ते नाचल्यामुळं?
साडे दहाला दह्याने फोडायचं.
साडे दहा दही अंडे फोड. बरं ठीक आहे, चल वाढ जेवायला झोप होती चल. तर चला मित्रांनो, जेवण करतो, झोपतो. उद्या जायचं आहे प्रॅक्टिसला मला करमाळ्याला. आणि बरेच काही गोष्टी इथं मला असं असंच व्हायला लागले जरा थोडंसं. पाणी कमी पडतं का माझ्या शरीराला?
पाणी आता जेवा, पाणी दे.
दे पाणी, दे पाणी, दे प्यायला.